मतदारसंघाचा कायापालट करणार धनंजय चौधरी यांचा विश्वास. पित्यानंतर पुत्र सांभाळणार धुरा. जळगाव खानदेशमधील रावेर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार शिरीष चौधरी यांनी रस्ते, शैक्षणिक, आरोग्य, शेतकरी, शेतमजुरांसाठी विकास केलाय. आता मी विधानसभा निवडणूक लढवतोय. पित्याने विकास केला, आता मी कायापालट करेन असं उत्तर विरोधकांना दिलंय. पित्यानंतर पुत्र सांभाळणार धुरा. तरुण तडफदार युवा रण मैदानात. रावेर मतदारसंघातील आमदार श्री चौधरी यांचे पुत्र धनंजय चौधरी राजकारणाच्या रिंगणात. धडाडीची भूमिका, विरोधकांना दिलं उत्तर. पहिलं पित्याने केला मतदारसंघात विकास, आता पुत्र पण करणार मतदारसंघाचा कायापालट. रावेर मतदारसंघातून धनंजय चौधरी यांना प्रथम पसंती मिळत असून त्यांची विजयाकडे घोडदौड सुरू आहे. मतदार मला निश्चितच विजय करतील याचा मला विश्वास आहे. सूर्या मराठी न्यूजसाठी संपादक अनिल सिंग चव्हाण, रावेर, जळगाव, खानदेश.
दोन विधानसभेची निवडणूक लढत आहे. या अगोदर वडिलांनी चांगल्या प्रकारे या रावेर मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे. आपण नव्याने उतरले आहे, तर काय वाटते, का कसं काम कराल वडिलांच्या नंतर?
खरं तर प्रतिसाद जनतेचा जो आहे तो खूप चांगल्या प्रकाराने मिळतो आहे. शिरीषदादांचे जेवढे सगळे सहकारी होते त्यांचा सर्वांचा आशीर्वादसुद्धा एक चांगल्या प्रमाणामध्ये मिळून राहिला आहे आणि सर्व जीव ओतून मेहनतीने जेवढे सगळे लोक जे आमच्यासोबत होते ती काम करून राहिले, पाहून फार आनंद वाटतो. खरंच त्यांची पुण्याई, त्यांचं कार्य फार मोठं असेल आणि त्यांनी उभं केलेलं कार्य याच्यामध्ये जास्तीत जास्त भरीव कामं कशा प्रकारे करता येतील त्याच्यावरती माझा सर्वात जास्त भर असणार आहे. शेती क्षेत्रामध्ये, त्याच्यासोबत सोबत शिक्षण क्षेत्रामध्ये, त्याच्यासोबत सोबत रोजगार क्षेत्रामध्ये आणि महिला सशक्तीकरण क्षेत्रामध्ये, आरोग्य क्षेत्रामध्ये, या सर्व क्षेत्रांमध्ये मला भरीव काम आपल्या मतदारसंघासाठी करायचं आहे.
आरोग्य. विरोधकांना काय संदेश द्याल?
संदेश तर खरं तर त्यांना द्यायसारखा नाही. टीका टिप्पणी जी आहे ती निवडणुकीच्या काळात होतच असते. राजकारणात ते एक साधन झालेलं आहे. पण टीका करताना त्यांनी माहीत काही आरोप होत असतात.
आरोप केले की तुमच्यावर संस्थेबद्दल?
संस्थेबद्दल त्यांनी आरोप केलेले आहेत. मला असं वाटतं की आमदार संस्था चालवणारा हवा की मतदारसंघ सांभाळणारा हवा. तर मला त्यांना फक्त एवढं सांगावं असं वाटतं की या सर्व संस्था ज्या आहेत त्या बाळासाहेब चौधरी यांच्या देखत त्यांच्या हाताखाली निर्माण झालेल्या संस्था आहेत. या संस्थेमध्ये शिक्षणाचा विचार रुजवला गेला की समाजातला पहिल्या घटकापर्यंत ते शेवटच्या घटकापर्यंत शिक्षणाची गंगा जी आहे ती पोचली पाहिजे. अक्षरशः पाड्यापाड्यावरती राहणारा आदिवासी समाज जो आहे त्याच्यापर्यंतसुद्धा शिक्षण पोचलं पाहिजे आणि अशा प्रकारचं काम ह्या सर्व संस्था करत असतात, ज्याच्यामध्ये वैयक्तिक स्वार्थ काही नाही. त्यांनी मला त्यांच्याबद्दल काही वैयक्तिक माहिती नाही, पण दूरदूरून फक्त एवढंच माहिती आहे की सुरू झालेल्या संस्था बंद कसा पाडायचा त्या महायुती आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते जे स्वतः जाणून बुजून करून दाखवतात पूर्ण राज्यभरात, आणि आमच्याकडे पण असं जवळपास झालेलं असावं याच्यात तीळ मात्र शंका नाही.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.